प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कुची तालुका कवठेमहांकाळ येथे कुची ते घाटनांद्रे रस्त्यालगत असणाऱ्या आरव बेकरीमध्ये शॉर्टसर्किट होऊन लागलेल्या आगीत अंदाजे बारा ते तेरा लाख रुपयांचे नुकसान झालं आहे. तासगाव नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाच्या गाडीने तातडीने घटनास्थळी येऊन आग विझवली. सदरची घटना काल सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. कुची गावामध्ये पांडुरंग पाटील हे गेली पाच ते सहा वर्ष बेकरी व्यवसाय करीत आहेत. आज सकाळी पाच ते साडेपाच वाजण्याच्या सुमारास बेकरी लगतच शेजारी रा असणाऱ्या इमारतीमध्ये राहणाऱ्यांना बेकरीमधून धूर मोठ्या प्रमाणावर येत असल्याचे जाणवले. बेकरीमध्ये मोठ्या प्रमाणावर आग लागली आहे याबाबतची कल्पना पांडुरंग पाटील व त्यांच्या कुटुंबियांना तात्काळ सांगितली. गावातील काही प्रमुख नागरिकांनी बेकरीला आग लागली आहे असे समजताच कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या अग्निशमन गाडीला संपर्क केला असता कवठेमहांकाळ नगरपंचायतीची अग्निशमन विभागाची गाडी येणार नसल्याचे समजताच काही ग्रामस्थांनी तासगाव नगरपरिषदेची अग्निशमन विभागाची गाडी पाठवून द्या, त्यांना संपर्क करा असे सांगितले. तातडीने तासगाव नगर परिषदेला संपर्क करून अग्निशमन विभागाची गाडी तासगावमधून येऊन अवघ्या काही वेळामध्ये आग आटोक्यात आणण्याचे काम अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी केलं आहे. आरव बेकरीमध्ये फर्निचर व इतर साहित्यांसह सुमारे बारा ते तेरा लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचे पांडुरंग पाटील सांगतात. सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घटना घडली आहे. शेजारीच असलेल्या पाटील जनरल स्टोअर्स या इमारतीला देखील आगीची झळ बसलेली आहे.